फोटो न केही हा <laughs> मराठ्याचा आशीर्वाद संघर्ष योद्धा मनोदरंगे धरंगे पाटलांच्या पाठीशी त्यांना काहीच होणार नाही अल्पाविषयी छत्रपती शिवाजी महाराजांना मिळालं तसं अल्पाविषयी यांना मिळणार नाही यांना दुर्गा छत्रपती शिवाजी आशीर्वादाला मिळणार आहे आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय मुंबईत सोडणार नाहीत संघर्ष योद्धा म्हणून दादा धरंगे साहेबांचा जे आदेश आहे त्या आदेशाचं पालन करणार नेटवर्क राहते का रे पूर्ण बोल काय मिळ नाही धन्यवाद धन्यवाद

मनोज दादा, वे दादा मनोरांगे पाठी ा ममा चेलिये, बलुद, ने ने आदो, आर शे नाल व्ताले, ने इलार yahoo बन्यूनर्या भुत्ध्या है। भैलताव जरॉब न问ना भी सीजाओ देतेवा, ऐसम्मीन, मम्ममम privilege zw 你acak

काय गरज नाही आम्ही काय टेन आम्ही हाय टेन्शन चला आणि यावेळी लाईव्ह दृश्य आपण

गरिबांचे लेखल मोटरसायकल वरती पावसात येते याच्या पाठीमाग खूप मोठ्या वेदना आहेत हे मुख्यमंत्री फडोर साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे साथा। मोटरसायकल वरती मुसळधार पावसात प्रवास करणं ही मोठी अवघड गोष्ट आहे इतकी तळतळ लागली रात्री की मोटरसायकल वरती भर पावसात प्रवास करतात आणि मुंबईच्या दिसण येतात त्याच्या पाठीमागचा उद्देश हट्ट नाहीये परंतु समाजाच्या लेकराच्या वेदना आणि त्याला न्याय मिळावा म्हणून प्रत्येक जण झटतोय त्याच्या योगदानाची मुख्यमंत्री साहेबांनी कदर केली पाहिजे आमची भूमिका आहे आणि प्रतिसादुषित आता शिवजन्म भूमीत आला एक ऊर्जा मिळते आहे महाराजांचा एक थोडं महाराजांची ऊर्जा मिळते आहे नेमकं कसं आता राजांचं दर्शन घेऊन तुम्ही मराठा आरक्षण पाळायला ऊर्जा दर्शन इथे आल्यानंतर काय वाटतं काय भावना आहे आल्याच्यानंतर काय वाटतं योगा प्रश्न आहे काय इथं माथा हीच अशी भूमी आहे महत्वाचे रायगड शिंगरी कुत्र्यांना बल शेतकरी पाच हजार लोकांना परवानगी दिलेली आहे आणि दुसरीकडे आता खूप मोठ्या संख्येने आंदोलक आता आझाद मैदानावर दाखल होत आहे तिथे पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात येत आहे जे आंदोलक अधिक्षे जाणार त्यांना थांबवण्याच्या हालचाली सुद्धा सुरू आहे परवानगी पलीकडे नाही देवेंद्र फडणवीस साहेब कोणाला थांबवणार नाही कारण गोरगरीबांच्या वेदनेचा सन्मान करतील अशी आम्हाला आशा आहे कारण मान्य न्यायालयाने जे सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकारला करावं लागलं हे अंतिम सत्य मान्य न्यायाधिवतेने सांगितलं होतं की कोणता नवीन कायदा काढला आहे तुम्ही त्याप्रमाणे त्या हे तुमच्याकडे विषय परवानग्याचं खराही काय तो एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे गोरगरीब मराठींची ही चेष्टा आहे अशी एक दिवसाची परवानगी देणार म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरच झटकून दुसरं जाळ फेकून दिला असा अर्थ होतो म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री साहेबांना परवानगी दिली मय काय चुकी पण याच्यातून तुम्हाला दुसरा माहित नाही फडणवीस काय संदेश राज्यात गेला तुम्ही मान्य न्यायालय न्यायालय होते याचा अर्थ परवानगी तुमच्याकडेच होत्या कारण ही परवानगी तुम्ही दिली त्याच्यामुळे तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या अंमल मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत सुद्धा देऊ शकता हे संदेश महाराष्ट्रात गेलेला तुम्ही जाणून बुजून समाजाला एक दिवसाची परवानगी दिली जाणून बुजून काहीच होऊ नये म्हणून पुन्हा तीच लाट नाराजी चुसळली की जाणून बुजून एक दिवसाची तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणखी राहतात तुमच्या असं काय नाही मोठं मन दाखवू गोरगरिबांच्या वेदना या खूप या त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत वेळ द्यावा समाज काल जसं कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार तुम्हाला भेटायला विखे पाटील येणार उदय सामंत चर्चा सुरू आहे संभ्रम निर्माण झालाय खरंच भेटायला येणार नाही कारण विखे पाटील असं म्हणाले त्यांची चर्चेची तयारी असेल तर मग आम्ही जायला तयार फोन काय केला मला आमचा नंबर आहे त्यांचा फोन आले फोन काय केला असं उलट नाही बोलायचं कावा चर्चेची तयारी असेल तर आम्ही जायला तयारी तुम्ही यावं का म्हणून रात्री बाराला निघाली होती रात्री बाराला निघाली होती मी झोपलो होतो तेव्हा सरपंच म्हणले वाटतं बाबा तुम्ही सकाळी आत्ता झोपलं बाबा दिवसभर ठीक आहे म्हणे मी सकाळी येतो काही अडचण नाही पण मी आत्ता येऊ शकतो म्हणे लगेच मग ते जमत का मग थोडासा असं कसं बोलायचं झालं चर्चेला तयार होतो ना आम्ही म्हणूनच तर ते येतो म्हणले ना आता त्यांचं त्यांचं तयार चर्चेला तुम्ही सरकारशी कधी नाही म्हणल म्हणलोच नाही शिष्टमंडळ आलं भेटणार शिष्टमंडळ आलं तर तुम्ही भेटणार आहात त्यांना चर्चा करणार आहात कुणाल भेटल तुम्ही भेटायला तयार आहात पण कुठला राजकीय नेता रिस्क घ्यायला तयार नाही तुमच्याकडे येऊन भेटायला असं म्हणा वाटायला करिअर की काय राजकीय असं म्हणा ना म्हणाच्यातून <coughs> फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे त्यातून शिकायला पाहिजे की मराठ्यांच्या गोरगरीबांचे नाराजी अंगावर घेत तर पुढच्या काळात पण काय होत तुमच्यातला गैरसमज फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा कडून टाका बहुमताची सत्ता सत्ताची मराठ्यांशी वादी नाही पुन्हा पुन्हा मराठ्यांची लाट नाराजीची तुमच्या विरोधात जर गेली तर येणारे दिवस <laughs> राजकीय करिअर बर्बाद करणारे असते तुमचे म्हणून मी कालही सांगितलं चा पुता चौकातून आज पण पवित्र भूमीतून शिवनेरी गाड्याचा पायथून सांगतो विनंती करून सांगतो ते योग्य संधी फडणवीस साहेब तुम्हाला संधीचं सोनं करायची गोरगरीब मराठ्यांचे मनं जिंकायची तुम्ही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करा हेच मराठी गुलाल टाकून बरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचा तुमचा उपकार विसरणार नाही ही आमचा या ठिकाणून शब्द आहे आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेली नाहीत तुम्ही आमची वैरी नाहीत तुम्ही आमचे शत्रू नाहीत तुम्ही फक्त तुमची आडमोठी भूमिका मराठा विरोधी सोडून द्या आणि मोकळ्या मनानं वागायला सुरू करा आजपासून या पवित्र शिवनेरी गडावरून आमचा शब्द आहे आम्ही सुद्धा आरक्षणासाठी फक्त तुमच्याशी भांडतोय हे पण लोकशाही मार्गानं आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नऊ देणार तुम्हाला संधी आली त्याचं सोनं करू गरीब मराठ्यांचा आता अपमान करू नका तर सन्मान करा आणि मराठ्यांच्या मनात जिंका मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाहीत आजपासून तुम्ही मराठ्यांविषयीची तुमची भूमिका बदला ही आम्हाला आमच्या तुम्हाला विनंती आहे आता माझी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आम्हाला पवार आहेत गेल्या एका महिन्यापासून राजकीय इच्छा आहे मराठ्यांना आरक्षण मिळावं माझी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची परंतु मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील ते त्यांना साथ देत नाही काय सांगितलं राजकीय राजकीय होईल राजकीय करिअर उद्धवस्त होईल असं तुम्ही मागच्या महिन्याभरापासून बऱ्याचदा बोलताय आता तुम्हाला राजकीय सत्तेशिवाय किंवा राजकीय ताकदीशिवाय गरिबांचे प्रश्न मिटणार नाही याकडे तुमचा कल होतोय का सध्या ते शिकवायत आम्हाला तस दिली सत्ता मराठ्यांनी आणि उलटले मराठ्यांवरती त्याच्यामुळे त्यांनी शिकवलंय आम्हाला म्हणून आम्हाला मग ते ती बाजूला जावं लागतं सध्याकडे लक्ष त्यांनी तुमचं जावं लागतंय आम्हाला नावी लाजे कारण ते देऊन जर अशी लोकांची फसवणूक करते जाणून टाळाटाळी करते आणि मराठा एकदम टार्गेटवर ठेवला त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावाच लागते ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती त्यांच्या डोक्यात एवढंच खूल घुसल तो आता पुन्हा मराठी मुंबईकडे निघाले आणखी संधी म्हणतो पुन्हा डबल कि शब्द वापरतो मुद्दामु ही संधी मराठ्यांच्या मन उद्या एक दिवस बसा परवाच पण परवानगी नाही असं होऊ शकत असं होऊ शकत एक दिवसात मग अंमलबाजावणी करा जाऊ दे अंमलबजावणी करून टाका नाही तर आत्ताच करा ना इथूनच भरतो ट्रकतो शिवनेरी किल्ल्यावर असं एक असं कसं होऊ शकतं एक दिवसात उपोषण कसं करायचं मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य तुम्हाला कोणी समाजाला मूर्ख बनवते ते अपमान करतात माझ्या समाजाचा आणि माझा पण प्रत्येक वेळेला जाणून मी मॅनेज नाही होत पण मी आटत नाही पूर्ण साहेब हे बघा तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी म्हणून जरा की जलणार आता हटत तुम्ही काही शपथपत्र मुंबईच्या आंदोलनासाठी दिलेलं आहे की म्हणजे त्या सगळ्या अटी शक्ती मांडण्या आहे असं काही तुमच्या सहीचं शपथपत्र दिलेलं आहे पहिल्यापासून तुम्हाला कायद्याचे जेवढे तेवढे मराठा पाळणार आहे आम्ही पाळणार आहे पण तो कायदा हे नवीन कोणता कोणता आढळला आता नमुनेबाचा कायदा आहे काय ती कायदा कुणालाच माहित नाही आणखीन तज्ज्ञांनी वकील बांधवून सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि कोणाला मिळत नाही ऑफिस नाही अखेर रात गेली आमच्या वकिलांची तिथल्या मुंबईत काम करणाऱ्या पोरांची ऑफिस त्यांना ते सापडलं आणि मग आता परवानगीला अर्ज करायचा म्हणलं सहाय्यता कराव लागत त्यांना करा त्यांनी ते दहा वाजता टाकला आम्हाला वकिलाला तरी काय माहिती बिचाऱ्याला आमच्या काय त्याच्यावर आणि ज्या पोलिसांनी ते वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं जिथं सहाय्य करून द्या म्हणले आम्ही दिले आम्हाला काय माहिती आहेत काय परवानगी म्हणल्यावर पोलीस प्रशासन आलो ना ते नवीन कायदा काढाय काय कोणती वाचलेलं नाही बरं आमच्याकडे वेळ कमी होता आम्ही पाठापाठास आणि पाठवून दिले तुम्ही ज्या गॅजेटचा वारंवार आग्रह करत आहात त्या गॅजेटमध्ये केवळ समाजाच्या नोंदी आहेत म्हणजे हैदराबाद मुंबई आणि सातारा गॅजेटमध्ये तर वेगळ्या जातीची त्याच्यामध्ये लोकसंख्येची आकडेवारी आणि नोंदी आहेत त्यामुळे वैयक्तिक माहिती नसताना निव्वळ ग्रॅजेट मधील सरसकट आरक्षण देता येणार नाही असा निष्कर्ष शिंदे काढलेला आहे चुकीच्या बाहेर ते नका त्याच्यामध्ये स्पष्टपणानं कुंडीची संख्या उदाहरणार्थ एखाद्या गावाची दाखवली या ठिकाणी या गावची संख्या शंभर आहे असणारे छत्तीस ते सदोतीस लोक कुणबी त्या असणाऱ्या एकोणीसशे पाच असेल किंवा त्याच्या आधीच असेल काय जी असेल त्या आजपर्यंत झालेल्या शंभर वर्षाच्या काळात पण ते, ते का जर छत्तीस लोक होते तर एका एका चार, चार चार पाच पाच जरी म्हणलं तरी ते दीडशे दोनशे वाकडा गेला आणि त्या दीडशे दोनशे चार चार पाच पाच म्हणलं तर आता त्याचे आठशे नऊशे झाले एका एका गावात तशा नोंदी आहेत त्या कुणबी आणि मग ते कुणबी कुठे गेली चला जाऊ द्या आज सगळेच मराठीत मग ते पण पिकडे गेले त्यांचे जे पोर आहेत ना तू येत पण तू येत आणि मना हे लावता येत नाही आम्हाला काहीतरी कळत आहे म्हणूनच आंदोलन धरले आम्ही आता तुम्ही लोकाला गजपणे समजेता का भाभी तुम्ही स्वतःला शहाणा समजेता तुम्हाला लय हुशार झाले आता फक्त आता आमच्या भाषा आहे शेतकऱ्याची त्याला आम्ही काही करू शकत नाही तुमच्या जरा शुद्ध येतात कारण तुम्ही यशित राहता आता बरं गादी जोपाता मग तुमची चांगली आम्हाला नाही येत चांगली आम्ही काब कष्ट करून आमच्या आई बाबाचे कमरा मोडले त्यामुळे आमचे जे शब्द आहेत ते आहेत पोहोचणार आज पवित्र शिवनेरी किल्ल्याचं दर्शन घेऊन कंपाळाला पवित्र माती लावून आझाद मैदानावरती अमरावपणाला जातोय एकोणतीस ऑगस्टला सकाळी अमरवून उपोषण सुरू होणार फक्त या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या <coughs> मराठ्यांना आणि सोबत आलेल्या आले मराठ्यांना विशेष करून सांगू संयम ठेवायचा सगळं घ्यायचं तुमच्या एखाद्या अडमुठ्या चुकीमुळं समाजाच्या तोंडाला आलेला घास जाता कामा जे रूल असतील ते पूर्ण करायचे हे सगळ्या मराठ्यांनी लक्षात ठेवा एक किलोमीटर अलीकडं थांबायचं हलव्य शांततेत घ्यायचं गडबड गोंधळ करायचं हे मराठ्यांनी समजून घ्यायचं कारण मी शांततेने संयमनं मराठ्यांच्या पदरात एक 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 एक, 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 एक गोष्ट टाकत चाललोय तुम्ही तिथं आले तरी आरक्षण पाहिजे तुम्ही थोडे बाजूला असले तरी पाहिजे काही वेळेस टप्प्या टप्प्याने काम असत हे सुद्धा प्रत्येक मराठ्यांच्या पोरानं समजून घ्यायचं तिथं दोन हजार काय गेले आझाद मैदानला पाच हजार काय गेले ते पाच हजार येते पुन्हा दुसरे पाच हजार ती जागा खाली एक दिवस लेट दिवशी असं काय नसतं थोडं पोर तुमच्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळे समाज आपल्याकडे आशा लावून बसलाय की आपल्याला आणि आपल्या लेकराला आरक्षण मिळणार आहे ध्यानात ठेवा त्यांची आशा मोडायला नको ते जे स्वप्न बघते त्या स्वप्नावरती पाणी फिरायला नको म्हणून समाजाच्या सगळ्या पोरांनी शांत ते संयमा घ्यायचे एक दिवस लेट कळलं ना मराठ्यांच्या पोराला सगळ्या आंदोलकाला एक दिवस थोडं लेट काय पुढं जाते काय माग थांबतील केलं जर तर जर तरचा विषय चाललाय ही झाली मराठ्यांसाठीची बाजू आता फडणवीस साहेबांसाठी माझी बाजू आहे सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेब तुम्हाला आदर आदरपूर्वक सांगतो तुम्ही आम्हाला आठ घालू नाही ना पाच हजार लोकांची विनंती आहे ना एक दिवसाची त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आट घालू नये त्याच कारण हे लोक वाट लावायला येणार आहे मुंबईला हे वापस जाणारे पण लोक आहेत त्याच्यामुळे त्यांची विच्छा येऊ द्यावं ते जाणारच येतो वापस कारण इथून गेल्याच्या नंतर गावातलं तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सांभाळायचं आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याची त्याचं काही टेन्शन नाही सरकारला नाही मला बी नाही आम्ही आमचं सगळं शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले एवढी विनंती सन्मान्य मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावी की आमच्या अतिशर्ती काढून टाकाव्या आणि पोरांनाही माझं सांगण तिसरी गोष्ट पुन्हा एकदा लढताना फक्त सय शांततेनं शांततेने लढा काही लोक आपल्या आझाद मैदानला गेले काही जरी इकडे राहिले एखादा किलोमीटर भर काय जे ते मला नाही थांबायचं शिकायचं हे गेले की परत तुम्ही येतात तुम्ही गेले की पुन्हा ते येतात आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही हे मराठ्यांच्या पोरांना लक्षात ठेवा किती संख्या चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं आणि नुसतं काही नुसत नाही लागलं समज खड्ड्यात गेला तू बी इतक्या मुंबई पर्यंत तर फुडत आलेला वायाला गे गेलो तो असे इतकं चाणक्य बुद्धीने खेळायचंय पुन्हा पुढच्या काळात कधी का पण मराठ्यांच्या डोक्याला डोकं नाही लावलं पाहिजे म्हणून सयम घ्यायचं काय आज काय उद्या या मुख्यमंत्री म्हणते सगळेच कायमस्वरूपी परवानगी पण असंही म्हणते आशावादी राहा मी आशावादी दोन वर्ष राहिलो म्हणून माझ्या समाजाला मी काहीतरी देऊ शकलो आता समाजानं तुम्हाला पाठवलं आणि तुमच्या जा खांद्यावर जबाबदारी टाकली हे पोर आरक्षण घेऊन येणार ते कसं मिळवायचं ह्या डोक्यात घ्यायचं आडमुठ्यापणा करायचा कायद्याचे न्याय देवच्याचे सगळे नियम पाळून घ्यायचं हे डोकं लावण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर महाराष्ट्रातल्या राहिलेल्या मराठ्यांनी टाकलेली वळून बघा गरीब मराठ्यांची आपल्याकडून किती अपेक्षा आहे त्यामुळे तुमच्या एका चुकीमुळं तुमच्या आठवड्यापणामुळे समाजाला डाग लागता कामा नाही हे सगळ्यांनी समजून घ्या हा जोडून सगळ्यांना सांगतो थांब थांबले पुढे गेले, गेले, गेले <coughs> हो गे जा। जा ते माघारी आले की हे गेले तुम्ही लांब चालले काय तिथंच बसायचं आलाच परत गेला की ग्राउंड मोकळ झालं की बसला दुसरा टेन्शन नाही घ्यायचं आणि ज्यांना वापस जायचं उद्या त्यांनी शांततेत वापस जा कारण मीच बोली गिरती हे कामाचे दिवस आहेत आणि आंदोलनाचे दिवस आहेत दोन बाजू सांभाळायच्या तुम्हाला त्यामुळे तुम्ही वापस जा मला माहितीये इथं ग्राउंड वर त्रास झाला राज्यातला सात करोड मराठा समाज शांतते आंदोलन महाराष्ट्रात उतरणारे तुम्हाला आलेल्या सगळ्या काय मीडियाच्या समोर सांगायचा विषय नाहीये कारण ह्यावेळेस मराठ्यांनी सगळ्या पक्षातल्या आणि सामान्य मराठ्यांनी हे आंदोलन स्वतःच्या हातात घेतल्या आणि पूर्ण मनावर घेतल्या इकडे एखाद्याला का काठी पिठ बसली तरी राज्यात लगेच आंदोलन शांतते सुरू होणार लगेच त्या क्षणाला तसं आझाद मैदानाला जरी तीन हजार बसले पाच हजार बसले आणि दुसऱ्या ग्राउंड वर काही बसले त्याचं दुःख कोणी मानून आलं आपल्याला विजय खेचून न्यायचा आजाद मैदानात जाणं पाच हजार जागेवर पंचवीस लाख जाणं हा उद्देश नाही आपला आपला उद्देश आहे पाच हजार बसून दोन हजार बसून आरक्षणाचा विजय घेऊन जायचा आजचे बसलेले उठले तुम्ही उद्या या एक दिवस लेट परवा दुसरे या हे सुरुवाती चेन बंद पडू द्यायची नाही आणि जर तिथं त्रासच झाला तर सगळ्या मराठ्यांना माहितीये आणि इथं आता मुंबईला निघालेल्या कोरायला माहितीये महाराष्ट्रातले सगळे मराठे माय मावल्यास त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही म्हणून आपण इतके फ्रेश आहेत नाही तर प्रत्येक वेळेस थोडापणा तणाव असतो आपल्यावर त्याला काय मीडिया समोर बोला काय टेन्शन घ्यायचं काय त्रास आता तणाव आहे का दोन चार दिवसापासून कारण मराठा शक्ती एक अशी आहे जगाच्या पाठीवरती कोणाची